नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भरपूर लेयर्सवाली शंकरपाळी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप लेयर्स आलेले आहेत याला. हे बघा, हात लावला की अलगद तुटत आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप साऱ्या तोंडात ठेवताच विरघळणारे शंकरपाळे होते, बघू शकता तुम्ही. तर आपण अर्धा किलोची शंकरपाळी करणार आहोत, म्हणजेच 3 कप मैदा. एकदम परफेक्ट अशी खुसखुशीत शंकरपाळी होते. हा तिसरा कप आहे, पण 3 कप मैदा घेतलेला आहे. 3 कप मैद्यासाठी आपण इथे हाफ कप तूप घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता, गाईचं, म्हशीचं किंवा वनस्पती तूप वापरलं तरी चालेल. मी इथे म्हशीचं तूप घेतलेलं आहे आणि हे घरचं आहे. हे तूप आता आपण कडकडीत गरम करून घेणार आहोत. तूप गरम होतच आहे तोपर्यंत आपण इथे मैद्यामध्ये मीठ टाकून घेऊया, कारण कोणत्याही पदार्थामध्ये मीठ टाकलं तर त्याचा गोडवा अजून जास्त वाढतो. तुम्ही कोणताही पदार्थ, गोडा पदार्थ केला तर त्यामध्ये आवर्जून मीठ टाका. इथे आपण आता टाकून घेऊया. तूप एकदम कडकडीत गरम झालेलं आहे. आपण हे तूप मैद्यावर टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप गरम आहे आणि हे आता आपण हलवून घेऊया. हे खूप गरम आहे तर आधी स्पॅच्युल्यानेच तुम्ही हलवून घ्या, नाहीतर हाताला चटका बसू शकतो. हे थोडंसं हात लावण्या इतपत थंड झालं की आपण हाताने हे छान चोळून घेऊया. हे थोडं आता नॉर्मल झालेलं आहे, तर आपण हे पूर्ण हाताने मैद्याला पूर्ण तूप लावून घेऊया. जितकं हे तूप पूर्ण मैद्याला लागेल तेवढंच आपल्या खुसखुशीत शंकरपाळे होतील. तुपामुळेच ते एकदम तोंडात टाकताच विरघळतील. खूप छान शंकरपाळे होतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आपण 3 कप मैद्यासाठी हाफ कप साखर घेतलेली आहे आणि हाफ कप पाणी घेतलं आहे. हे आपण गरम करूया. फक्त साखर वितळेपर्यंतच गरम करायचं आहे, याला उकळी वगैरे काही आणायचं नाही आहे. इथे मी अर्धा कपच साखर घेतलेली आहे, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. हे आता नॉर्मल टेम्परेचर आहे, म्हणजे हात आपण लावू शकतो एवढा आहे, म्हणजे काहीही गरम नाही आहे.
तुम्ही बघू शकता मी हातानेच करत आहे, अजिबात चटका वगैरे काहीही बसत नाही आहे त्याला. एकदम छान आपण मळून घेऊया. तर चला तर मग मी मळत आहे, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. तुम्ही बघू शकता मी आत्ता जस्ट मळतच आहे की आपले आत्ताच लेअर दिसत आहेत. मी तुम्हाला परत एकदा दाखवते. हे बघा, हे आपलं झालेलं आहे मळून. बोट ठेवलं की अलगद पीठ वरती येत आहे, म्हणजे आपलं परफेक्ट पीठ असं मळून तयार आहे. एकदम छान मळलेलं आहे. तुम्ही बघू शकता हाफ कप पाण्यामध्ये सुद्धा थोडंसं पाणी उरलेलं आहे, 2 टेबलस्पून असेल. आपले 10 मिनटं रेस्ट झालेलं आहे. तर आपण परत एकदा ते छान मळून घेऊया पीठ. पीठ छान मळलं ना की अजिबात क्रॅक वगैरे जात नाहीत. आपण लाटता वेळेस एकदम छान शंकरपाळे आपले होतात. असे आपण गोळे बनवून घेऊया. एकदा 2-3 गोळे बनवून घेऊया, म्हणजे आपण पटापट लाटता येईल. अजून एक गोळा मी करून घेते. हे बघा, असा गोळा तयार करायचा, गोल गोळा करायचा, म्हणजे आपली पातीसुद्धा गोल होईल. तर आता आपण हे लाटून घेऊया. बघा मैत्रिणींनो, किती छान लाटत आहे हे. अजिबात एकही क्रॅक कुठेच गेलेला नाही आहे. याला अजिबात कुटायची गरज नाही किंवा जास्त जोर देऊन मळायची अजिबात गरज नाही आहे. एकदम छान आरामात होऊन जातात. कोणीही तुम्ही जर पहिल्यांदा शंकरपाळी करत असाल ना, तर ही मी सांगितले तसं जर तुम्ही रेसिपी केली ना, तर ती रेसिपी तुमची कधीच बिघडणार नाही किंवा फसणार नाही. तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान शंकरपाळ्या होतात. आपण थोडीशी पातळ लाटून घेऊया, म्हणजे जास्तच जाड नको आहे. आपल्या दुप्पट ते तिप्पट शंकरपाळी फुगवणार आहेत, त्यामुळे आध्याच तर आपण जास्त जर जाड ठेवलं तर ते नंतर खूपच मोठं होऊन जाईल. त्यापेक्षा आपण जरा पातळ करूया, म्हणजे तळताना व्यवस्थित होऊन जातील. हे बघा, आपली लाटी तयार झालेली आहे, एकदम पातळ आणि एकही क्रॅक कुठेच गेलेलं नाही आहे.
हे बघा, इतपत मी पाती लाटलेली आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे शंकरपाळे करून घेऊया. तुम्ही तुमच्या जसं करता तुमच्याकडे तसे तुम्ही वेगवेगळे आकार देऊ शकतात. मी ते चौकोनीच करून घेते. माझ्या मुलाला शंकरपाळी खूप आवडतात. म्हणजे सकाळचा नाश्ता म्हटलं तर चहा आणि शंकरपाळी त्याला दिली तर तो सकाळी सकाळीच खुश होऊन जातो. खूप शंकरपाळी त्याला आवडते. गोड शंकरपाळी म्हणजे खूपच एकदम अलगद करायचं. हे पहा, एकदम छान आपले शंकरपाळी तयार होत आहे. मी अजिबात व्हिडिओ स्किप वगैरे करत नाही आहे. तुम्ही सगळं व्यवस्थित बघून घ्या. हे बघा, मी हा इतपत लाटलेली आहे. तुम्हाला जर अजून जाड हवे असेल तर ठेवू शकता, पण याच्यापेक्षा तुम्ही बघू शकता आत्ता आणि शंकरपाळी झाल्यानंतर ते दुप्पट ते तिप्पट आपली शंकरपाळी फुगणार आहे. आता आपण हे तळून घेऊयात. तर आपण लाटत होतो तेव्हाच मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. तर इथं आपण थोडंसं पीठ, शंकरपाळ्यांचं पीठ थोडंसं टाकून बघूयात, ते झालं आहे. तर आता आपण शंकरपाळे पण टाकून घेऊया. बघा मैत्रिणींनो, एकदम अलगद टाकायचं, म्हणजे हाताला भाजणार वगैरे नाही याची काळजी घेऊनच तुम्ही झाऱ्यावरती घ्या आधी आणि नंतर तेलामध्ये अलगद सोडा. हे बघा, आपोआप शंकरपाळी वर येत आहे. याला अजिबात हात म्हणजे एकदाही हलवायचं नाही, जोपर्यंत याचे पूर्ण बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही हलवायचं नाही. हे बघा, एकदम सॉफ्ट असे झालेले आहेत, ते आपोआप असे वरती येतच आहेत. याला मीडियम फ्लेमवर तुम्ही तळून घ्या, जास्त हाय नको, नाही तर ते वरतून करपतील आणि आतमधून कच्चेच राहतील, म्हणजे तुमचे ते सॉफ्ट पडू शकतात काही वेळानंतर. तर मीडियम आणि एकदम लो ठेवला तर खूप तेल पितील.
तर तुम्ही एकदम मीडियम फ्लेमवरच तुम्ही हे शंकरपाळे तळून घ्या. मी अजिबात स्किप वगैरे व्हिडिओ करत नाही आहे, तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे मी की कसे होतात. म्हणजे जर तुम्ही पहिल्यांदा करत असाल किंवा ट्राय पहिल्यांदाच आता करणार असाल तुम्ही, तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची रेसिपी आहे. हे बघा, ह्याला आता थोडा थोडा ट्रान्सफर होत आहे कलर याचा. बुडबुडे आता जरा कमी झालेले आहेत. हे बघा मैत्रिणींनो, गुलाबीसर थोडा थोडा गुलाबीसर कलर आलेला आहे. जास्त याला लाल होऊ देऊ नका, कारण जर जास्तच लाल झाले तर ते काढल्यानंतर परत त्याचा कलर अजून जास्तच लाल, म्हणजे ते काळपट दिसतील किंवा चवीलाही ते चांगले लागणार नाहीत. त्याच्यामुळे थोडासा गुलाबीसर असा लालसर झाला की तुम्ही ते काढून घ्या, जास्त वेळ नका ठेवू. मी आता हे काढून घेत आहे. एकदम व्यवस्थित झालेले आहेत, एकदम कलर छान आलेला आहे. आणि तेल वितळून अलगद घ्या. हे बघा, एकदम छान शंकरपाळी झालेली आहे लेअरवाली. आपण सगळी शंकरपाळी काढून घेऊया तेलामधून. छान तेल वितळून घेऊया आपण याचं. आता मी तुम्हाला अजून एक लाटी तळून दाखवते. खूप छान होतात ह्या शंकरपाळ्या करून. लगेच हे बघा, तुम्ही बघू शकता, मी अजून एकदाही त्याला हलवलेलं नाही आहे. ते आपोआप आधार होऊन येतात शंकरपाळ्या. तेलाचे बुडबुडेसुद्धा कमी झालेले आहेत, पण टाकता वेळी भरपूर होते, आता कमी झालेले आहेत. अजिबात असं खाली राहत नाहीत. बघू शकता तुम्ही, सगळ्याच्या सगळे शंकरपाळी आधार तेलामध्ये तरंगत आहे. खूप छान शंकरपाळ्या होतात, म्हणजे खाता क्षणी तुम्ही याचे फॅन होऊन जाल आणि घरचे सुद्धा म्हणतील की अरे वा. हे बघा, आपले यात शंकरपाळ्या आता तयार झालेले आहेत. कलर तुम्ही बघू शकतात. पहिली जशी मी शंकरपाळी पहिली पाती जशी मी तळून घेतली तशीच ही पण मी एक कलर आला पाहिजे, म्हणजे काही शंकरपाळ्यांचा वेगळा काहीचा वेगळा असा नको, एकसारखा कलर आला तर चांगलंच आहे. तुम्ही बघू शकता, एकदम छान कलर वगैरे आलेला आहे. ही शंकरपाळी अजिबात तेलकट होत नाही, एकदम छान खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारी शंकरपाळी. तर आता आपण हे काढून घेऊया. आपली दुसरी पण पाती तळून झालेली आहे. तर आपण आता हे तेल पूर्णपणे वितळलं आहे, तर आपण हे आता काढून घेऊया. हे बरोबर अर्धा किलो शंकरपाळ्याचं प्रमाण आहे. तुम्ही जर 1 किलोचं करणार असाल तर 6 कप मैद्याला तुम्ही 1 कप तूप, हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. खूप छान लेअरवाल्या शंकरपाळ्या होतात. हे बघा मैत्रिणींनो, आपले शंकरपाळे तयार झालेले आहे. अर्धा किलोमध्ये एवढे होतात आणि एवढे खुसखुशीत ना बघू शकता. खूप साऱ्या लेयर्स म्हणजे बिस्किटपेक्षा सुद्धा हे क्रिस्पी झालेले आहे शंकरपाळे आपले. अलगद हाताने सुद्धा तुटत आहेत ते. हे बघा, हे तुम्ही डब्यामध्ये भरून 1 महिना स्टोअर करू शकतात, पण 1 महिना राहणार नाहीत, म्हणजे आपण ते खाऊन टाकू एवढे छान होतात ते. हे बघा, तयार झालेले आहेत. आपण आता हे देवाला सुरुवातीचे एक वाटी आपण देवाला देऊया. बघू शकता तुम्ही, एकदम छान लेयर्स आलेले आहेत. खुसखुशीत शंकरपाळे आपले तयार झालेले आहेत. मस्त लेयर्स आलेले आहेत. वा, मस्त एक नंबर शंकरपाळी झालेली आहेत आपली. चला तर मैत्रिणींनो, आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. नमस्कार.